नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री गुलाब आनंद निकम सर, मुक्काम पोस्ट कोगनोळी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगलीसाठी. त्याचबरोबर दुसरं लोडिंग ह्याच गाडीमध्ये श्री विठ्ठल काळे सर, शिक्षक आहेत, जांभूळवाडी म्हसवडसाठी मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ. आपले हे जुने काळे सर शेतकरी आहेत आणि ह्यांनी मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ केरळमधील क्रॉस पॉलिनेशन बुटकी जात आहे. लावल्यानंतर आपल्याला अडीच वर्षात उत्पादन चालू होतं. दोन वर्षाची रोपं आहेत. बारा किलोच्या बॅगमधली रोपाची उंची पाच ते सहा फूट. खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता रोपं सिलेक्शन करून काढलेले असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी शेतकरी बंधूंना रोपं देतोय ती सिलेक्शन करून बाजूला काढलेली आहेत आणि त्यानंतर लोडिंग होत असतं. अशा प्रकारची जी रोपं आहेत, बारा मेला पाऊस झाल्यामुळे रिबॅगिंग न झाल्यामुळं शेतकरी बंधूंना मोठी रोपं मिळत आहेत. जी रोपं आम्ही साठ किलोला शिफ्ट केल्यानंतर तिची किंमत बाराशे रुपये होत्या, तर ही जी रोपं आहेत ती तीनशे पंच्याहत्तर रुपयानं घरपोच येतात. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानाला बिल मिळतं. आता दोन वर्षाची रोपं असल्यामुळं जाग्यावरती पेरं सुटलेले आहेत. प्रत्येक रोपाला बघू शकतोय आपण. अशा प्रकारची ही जी पेरं सुटलेली आहेत, तर शेतकरी बंधूंना खात्रीची रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारचं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्यानंतर आपण संभाजीनगरचं नारळ लोडिंग दुसरा व्हिडिओ बघणार आहोत. दुसरी गाडी पण लोडिंग होणार आहे आपली. तर असे योग्य प्रकारे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. ह्याचबरोबर आपल्याकडं इतर फळझाडे जर म्हटलं तर कमी पाण्यामध्ये येणारी जांभळ शेती असेल, त्याचबरोबर लिंबू, आवळा असेल, चिंच असेल. ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही तिने एकदा चिंच लावली तर आपल्याला पी के एम थाई चिंचे चिंच दीडशे वर्षापर्यंत उत्पादन आहे. त्या त्याचबरोबर इतरही फळझाडे आपल्याला मिळत असतात. कोणतंही रोप मागा, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. त्याचबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.